तर मग जय शिवराय मित्रांनो, मी यश आणि मला माहिती आहे हा ब्लॉग खूप दिवसानंतर येतोय, कारण की एक प्रॉब्लेम पण झाला आणि आता आता नाही होणार तसं. आता डेली ब्लॉग्स येतील, सारखं येतील, एंटरटेनमेंट तुम्हाला राहणारच आहे सारखा. तर मग चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चलो आता मी चाललो कॉलेजला, ऑलरेडी झाला एक टाईम, सातचं कॉलेज आहे, सव्वा सात झाल्यात. आता पोरं थांबले तिथं खाली, चला जाऊ. काय झालं काय झालं
टीप दिली कोणत्या तरी म्हातारीने. अरे आई दिसेल रे.
तू माहिती ते कळलं मला, ते कळलं मला.
तरी तुझ्या
टीचरला शोधू आपण.
चल
कुठल्या?
काय बोलायचं, आय टीच्या मॅमने बोलवलं
काहीतरी बोल बच्चन टाकायची आता चल.
आय टीच्या मॅमला, पण I T lab गेला मागं. अग इकडंच I T lab
तेच माहित नाही ना ती कुठं आहे. चल खाली जाऊन बघू.
खाली झिरो झिरो सिक्स मध्ये असणार ती शंभर टक्के.
तिकडे सगळंच असतात रे, सगळंच असतात तिकडे.
हा मग सगळ्यांसमोर हटाई तुझी, माझी काय संबंध, मी केलेत प्रॅक्टिकल भाऊ.
तुझी मला बरं नव्हतं आता.
हा बघू ना आता, कारण जर खरं असेल तर ठीक आहे,
लेक्चर लेक्चर का नाही अटेंड करत, क्लासेस जॉईन केले.
आता तुझी गलती तर तू बघून घे.
सगळ्या मुली चालले तिकडे.
कुठले त्या आलिशा ते जा जा तू आय टीच्या मॅमला भेटून या.
काय त्यांचं सोबत चल, सोबत चल, सोबत तरी ये ना.
मी कशाला सोबत चलू,
तुला कोण विचारणार आहे का काही तिकडे?
ती विचारून मला
नाही विचारत. चल. तू तर येतो ना प्रॅक्टिकल. चल मग ते नाही लावल्या माझ्या गाड्या. काय झालं? कल्टी कल्टीला चालली सगळे.
सगळे कळतील ना. कॉलेज सुटलाय, कॉलेज सुटलाय, कॉलेज सुटलाय, कॉलेज सुटलाय, सुटला कॉलेज.
तुला डबल व्ह्यू नाही चालू.
ए अरे कॉमर्स येत रे. हो घेऊ पाच ते.
अलग माझा आता बोल रहा था.
बाय.
कुठे जायचंय?
गार्डन गार्डन जाऊ ना मग.
कुठल्या तिकडं ना?
या खालच्या ना अरे ते म्हणतात की तिकडं अं, म्हणजे दिल्ली आहे.
हा, ते कोणीतरी टिप दिली.
पडले त्याचं मला काय नाही, मला कमी पडले केमिस्ट्री त्याचं काय नाही.
काय
ह्याला कसे काय, ह्याला कसे पडले, ह्याला सात
ए थांब, तुला किती आहेत? तुला तुला
मला दहा
नऊ नऊ नऊ
तुला
ह्याला दहा आहेत,
कुणाला?
ह्याला नऊ आहेत, त्याला सात आहेत, मला सात आहेत. पुढे माग तुझा पेपरात नाही दिसला.
माझं काय माझं काय? वा,
डोळ्याच्या नाही झालं माहिती.
चांगली गोष्ट आहे रे, चांगली गोष्ट आहे, भेटलेला आहे.
अरे बाबा कष्टाचे आहेत बाबा, कष्टाचे. तर समजा
मग झालं का? आपण आपल्या मर्जीने बसतो आपण.
रियाज ने बताया मादर.
अरे तुझ्या मर्जीने बसतोय.
मी सांगितलं एनसीसी चाललोय, तिथे एनसीसी म्हणलं मार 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 की
कॉलेजमध्ये गेला ना भाऊ, ऐक की, अय
का?
मी म्हणलं एनसीसी चाललोय.
तुझ्या घरी फोन करेन, घरी फोन करून सांगतीन ह्यो कॉलेजला येतो का
हा. माहिती
येत का?
गार्डन मध्ये बसायला येतो.
माझ्या घरचं मी बंक मारतो रोजच्या, म्हणून मग त्याला माहिती म्हणून लवकर येतो बँक.
म्हणून बोलतोय रे, बंक मारू नका.
काय करायचं?
आमचं ऐकतोय कोण आहे का
ए बाबा, असलं व्लॉग नको टाकू ए, अशी नको टाकू माझ्या.
नाही?
ए, दाखव, दाखव, कसं मारतो.
गाडी तर लगा सकते
काय?
काय
इकडे उभे जाईल तिकडे घाणी बस गाणे गाणे
डाल ना. ए सुन ना, गाड़ी उधर लगा सकते क्या?
किधर? उधर गाड़ी नहीं, अरे गाड़ी आप ही रखना पड़ेगा. अरे सर रखना, उसकी बॉडी दिखाने दे. वैद्य नाही वैद्य नाही, गँगस्टर नाही रे, गँगस्टर युट्यूबला फेमस झालं भाऊ गँगस्टर.
कसं दाखव? बघू, दाखव ना व्लॉग. काल तर नाही बघितलं आम्ही.
कोणी बॉम्बला पाच तुला नाव सांग.
अरे बायोच्या मॅमचा नरेंद्र लाडका आहे रे, म्हणून त्याला काय बोलत नाही. माझी कशी फिजिक्सची मॅम होते तसं काय बोलायची का मला एका शब्दात फिजिक्सची मॅम?
भाई मेरे को I T वाली एकदम सही लगती है मेरे लिए.
हो फिजिक्सच्या मॅम तुम्ही बघत असाल तर या परत.
काय काय परत बोल.
फिजिक्सच्या मॅम बघत असाल तर या परत. लय आठवण यायला लागली, शिकवता लय भारी केलं.
फिजिक्सची आधीची ती मला पण काय ना बोलायची.
हा ते सांगणार.
पोरींसोबत का ओळख ठेवतोय बघ पोरींसोबत भाऊ.
हा तसं नाही रे, ऐन टाइमाला आपल्याला प्रॅक्टिकल वगैरे कम्प्लीट करून काही देतात.
बाई रेड हँड लपून लपून.
रेड हँड
चल तू जाऊ ना आपल्याला वडापाव जा.
काय आपण वडापाव खाणार.
हा
दहा रुपये देणार.
दहा रुपये दे त्याला.
आम्हाला पण
लाईफला.
क्या खा रहा पाशा अकेले अकेले?
अभी छुटकारा में खाता है.
पाचते ना, पाचतेचा अर्थ
इकडनं आणतोय पाच ते तू बर.
हा, म्हणून तो वेळ लागतो ना त्याला यायला.
नहीं है भाई. कितने का एक वड़ा पाव रे?
सतरा.
सत्रह.
No, only seven rupees.
Seven.
ले लेके भी साला सात रुपए का क्या कर लेंगे साला.
अरे नहीं रे, बस सत्ताईस थे, बीस रुपये नहीं लेके गया ना.
नरेंद्र, जिम चालू आहे ना तुझी? जिम चालू आहे ना?
हम्म
मग वडापाव आणि हे
चालतो की मग जिंदगी बंद करून ठेवू का लावड.
मग ना यो बघ कसा खातो राहतो वेदांत.
काय वेदांत खातो सगळं त्यो.
पहिला बघायचा होता त्याला तो.
ना.